काही मित्रमंडळी जंगलात मज्जा मस्ती करायला आले. त्यांनी भरपूर एन्जॉय केला आणि मग एक गेम खेळायचे ठरवले. जो पण निर्भीक असेल तो एकटा जंगलात जाणार. त्या मित्रांपैकी एका निर्भीक शूराने सर्वप्रथम एकटे जंगलात जाणार असे म्हटले. स्वतःला जरा जास्तच शहाणा समजतो साला. मग तो जंगलाच्या आत शिरला, एकटा. लय मज्जा येत होती साल्याला. आत्ता ती मज्जा त्याच्या ह्याच्याशी येणार आहे. जंगलात त्याला एक सुंदर बाई दिसली, पण त्याला हे माहीत नव्हतं की ती सुंदर बाई एक चेटकीण आहे. तो तिच्या मादक सौंदर्यावर मोहित झाला. आत्ता वाट हाय ह्याची. तो पागलसारखा तिच्याजवळ जाण्यासाठी तिच्या दिशेने पळू लागला. त्या चेटकीणने आपल्या काळ्या जादूने जमिनीत एक खड्डा तयार केला आणि तो मूर्ख त्या खोल बोगद्यात पडला. मरायला आलंय जंगलात. जीवलग मित्रांनी त्याला पूर्ण जंगलात शोधलं. खूप वेळ झाली पण तो मित्र त्यांना नाही सापडला. शेवटी त्यांनी अस्युम केलं की तो खपला असेल आणि त्याला श्रद्धांजली वाहिली. मग ते पिझ्झा खायला बसले आणि मज्जा केली. लय मजा आली च्यायला. त्या बोगद्यात पडलेल्याचं काय झालं ते कुणालाच घंटा फरक नाही पडला. काय यार.